नमस्कार, मी डॉक्टर मुक्तेश दौंड, नाशिकमध्ये मनोविकार तज्ज्ञ म्हणून काम करतोय. आज चोवीस मे म्हणजे जागतिक स्किझोफ्रेनिया दिवस. कुठलाही दिवस का साजरा केला जातो? तर त्या घटनेविषयी, त्या लोकांविषयी, त्या आपण म्हणूया की परिस्थितीविषयी आपल्याला किंवा वेगवेगळ्या आजारांविषयी आपल्याला माहिती मिळावी म्हणून. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्किझोफ्रेनिया या आजाराविषयी. तर काय आहे स्किझोफ्रेनिया? माणसांना होणाऱ्या सर्वात त्रासदायक, अगदी कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या आजारांपैकी जे काही आजार आहेत त्यात स्किझोफ्रेनियाचा एक नंबर लागतो. तर स्किझोफ्रेनिया नाव स्किझम फ्रेनिया. स्किझम म्हणजे आपण जे एक नॉर्मल आयुष्य म्हणतो त्याच्यापासून डेव्हिएशन होणं, आणि फ्रेनिया जुन्या काळामध्ये फ्रेनॉलॉजी म्हणजे विचारांचं शास्त्र असं एक शाखा होती विज्ञानाची. तर विचारांमधली सुसूत्रता हरवणं याला स्किझोफ्रेनिया असं म्हटलं जातं. मग स्किझोफ्रेनिया हा एवढा त्रासदायक का आहे? आपले विचार, आपल्या भावना, आपली वागणूक ह्या आपल्याला ज्या माणूसपण देणाऱ्या गोष्टी आहेत ना, यावरतीच हा आजार घाला घालतो. तर काय लक्षणं असतात मग या आजाराची? तर आपण लक्षणांचे ना दोन प्रकार करूया. एक असतात पॉझिटिव्ह लक्षणं किंवा पॉझिटिव्ह साइन्स आम्ही म्हणतो, आणि दुसरे असतात negative symptoms. Positive symptoms, negative symptoms म्हणजे काय? आपलं आयुष्य जे काही आहे, आपण असं धरूया की आपण नॉर्मल आहोत बाबा, आपल्यामध्ये जे नाही ते त्यांच्यामध्ये येतं, त्याला आम्ही पॉझिटिव्ह सिम्पटम्स म्हणतो. मग कुठले असतात? भास होणं, भीती वाटणं, शंका घेणं, खूप आपण म्हणूया की आदळ आपट, त्रागा, त्रास करणं, ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही पॉझिटिव्ह सिम्पटम्स असं म्हणतो. याच्या उलट येतात निगेटिव्ह सिम्पटम्स. मग निगेटिव्ह सिम्पटम्स म्हणजे काय? आपण आपल्याला रोज सकाळी उठून कोणी म्हणतं का ब्रश करा, कोणी म्हणतं का कामाला जा, कोणी म्हणतं का जबाबदाऱ्या घ्या, पण आपण तरी हे सर्व करतो, कारण आपल्यामध्ये एक इनर मोटिवेशन, एक अंतःप्रेरणा आहे आपल्याला, ज्यातनं आपण ह्या गोष्टी करतो. तर ह्या आजारामध्ये ही प्रेरणा सुद्धा जाते, त्याच्यामुळे ते त्या व्यक्ती एकट्या एकट्या राहतात, अलॉजिया, त्यांना बोलण्याची इच्छा नसते, अपॅथी, काहीच करण्याची इच्छा नसते. त्यानंतर आपण म्हणूया ॲनहेडोनिया एक म्हणतो आम्ही, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना काहीच रस नसतो, काहीच आनंद त्यांना मिळत नाही. तर हे झाले निगेटिव्ह सिम्पटम्स. मग हेच थोडे खोलात जर गेलो, पॉझिटिव्ह सिम्पटम्स जे महत्वाचे आहेत, याला भास होणे.
भास होणे म्हणजे काय? आता मी तुमच्याशी बोलतोय, माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय, बरोबर आहे? ह्याला भास होणं म्हणणार का आपण? अजिबात नाही. कारण आवाज कुठनं येतोय आपल्याला क्लिअर कट दिसतंय आणि आपण सांगू शकतो की हा डॉक्टर मुक्तेशचा आवाज आहे. पण ज्यावेळेस लोकांना आवाज ऐकू येतात, आजूबाजूला कोणीच दिसत नाही, ते शोधायचाही प्रयत्न करतात, त्या आवाजावरती त्यांचं नियंत्रण नसतं, तेव्हा अशा आजारांना आम्ही हॉलोसिनेशन्स किंवा भास होणं असं म्हणतो. आणि हे भास आपल्यासाठी भास असतात, त्या व्यक्तीसाठी हे खरेखुरे अनुभव असतात. आणि त्यातही वाईट गोष्ट, हे निगेटिव्हच असतात. मारून टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात, त्या व्यक्तीविषयी काहीतरी प्लॅन, षडयंत्र केले जातात, त्या व्यक्तीचं काहीतरी वाईट होईल, वाईट चर्चा त्याच्याविषयी केल्या जातात. आणि कल्पना करा, तुमच्याविषयी कोणीतरी वाईट बोलतोय, तुम्हाला नाही आवडलं, तुम्ही निघून जाऊ शकता, पण ह्या व्यक्तींना चोवीस तास कानामध्ये ते ऐकू येत असतात. मग कधीतरी ना त्यांचाही संयम सुटतो आणि त्या आवाजानुसार त्या वागायला लागतात, बोलायला लागतात. मग ह्यालाच लोक म्हणतात एकटा एकटा बोलतो, एकटा एकटा हसतो, खूप घाबरलेला असतो, ह्याला किती सांगितलं तरी लक्षात राहत नाही, कारण ते आवाज सातत्याने त्यांच्या कानावर येत असतात. हे जसे आवाजाचे भास झाले तसे आपले बाकीचे पंचेंद्रिय जे म्हणू आपण, कोणाला वाटतं आमच्या घरामध्ये काहीतरी विषारी गॅस सोडलेला आहे, बाकीच्यांना येत नसतो पण त्यांना तो वेगळा वास येत असतो. कोणाला वाटतं जेवणामध्ये काहीतरी मिसळलेलं आहे, जेवण काहीतरी वेगळ्या चवीचं लागतंय, तर त्यांना चवीचे भास असतात. कोणाकोणाला ना दृष्टीचे भास, व्हिज्युअल हॉल्युसिनेशन सुद्धा होतात. पण व्हिज्युअल हॉल्युसिनेशन जर कोणाला होत असतील तर त्याला आम्ही थोडंसं सिरियसली घेतो, कारण डिमेन्शिया किंवा मेंदूच्या वेगवेगळ्या आजारांमध्ये हे भासांचं प्रमाण जास्त असतं, स्किझोफ्रेनियामध्ये तुलनेने कमी आहे. ओके, त्यानंतर राहिला टच. अगदी कालच माझ्याकडे एक पेशंट येऊन गेले, एक पासष्ट वर्षांचे बाबा. त्यांचं म्हणणं कोणीतरी त्यांच्या डोक्यावर ना किडे टाकतं आणि मग ते किडे एकदा टाकले की ते असे अंगावर जातात आणि मग ते असे दिवसभर खाजवत बसतात. सो दिसत काही नाही आपल्याला. त्वचारोग तज्ज्ञ झाले, न्यूरोलॉजिस्ट झाले, पण मग त्यांना गुण आला नाही आणि मग त्यांचे घरचे माझ्याकडे घेऊन आले. सो अशा वेगवेगळ्या पाचही पंचेंद्रियांचे भास त्या व्यक्तीला होऊ शकतात. हे सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे. दुसरं असतं भ्रम होणे, किंवा आम्ही त्याला डिल्युजन्स असं म्हणतो. डिल्युजन म्हणजे आमच्या शास्त्रीय भाषेत काय, फॉल्स फर्म अनशेकेबल बिलीफ, चुकीचा एकदम घट्ट असलेला अनशेकेबल म्हणजे आपण त्यांना कितीही समजावून सांगायचा प्रयत्न केला तरी ते त्या गोष्टी समजूनच घेत नाही. मग यात कुठल्या गोष्टी येतात, ते शेजारचे आहेत ना, ते माझं काहीतरी वाईट करणार आहे, मी जेव्हा बाहेर जातो ना ते दोन तीन लोक ना काय माझ्याविषयीच बोलत असतात. ओके, किंवा ना थोडे आजकाल दुर्मिळ असे पण असतात, कोणाला वाटतं प्रसिद्ध सिने अभिनेता किंवा जगातल्या ज्या प्रसिद्ध व्यक्ती आहेत त्या त्यांच्या प्रेमात पडलेल्या आहेत, किंवा थोडासा ना प्रॅक्टिकली सिद्ध करायला अवघड असा एक प्रकार असतो, आम्ही ना डिल्युजन ऑफ इन्फिडेलिटी म्हणतो. म्हणजे नवऱ्याला त्याच्या पत्नीवरती आणि पत्नीला तिच्या नवऱ्यावरती शंका असते की ह्याचे विवाहबाह्य किंवा परस्त्रीशी किंवा परपुरुषाशी काही संबंध असतील. हे डॉक्टर म्हणून आम्हाला सिद्ध करणं अवघड असतं, पण काही ठिकाणी अगदी सिद्ध होतं. म्हणजे कुठलीही स्त्री अगदी बहिणीवरती, आईवरती सुद्धा तो पेशंट शंका घेतो की माझ्या भावाचं ना ह्यांच्याबरोबर काहीतरी अफेअरच आहे. सो हे क्लिअर कट, म्हणजे इथं डिल्युजन सिद्ध, इन्फिडेलिटी सिद्ध करायला वेगळं काही करावं लागत नाही, पण नाहीतर हा सगळ्यात अवघड असा प्रकार आहे. तर हे झाले डिल्युजन. त्याच्यानंतर आता मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही या गोष्टी गांभीर्याने ऐकताय, तर एक भावनांवरती आपलं नियंत्रण आहे. तर ह्या आजारामध्ये ह्या भावनांवरचं नियंत्रण जातं. मग जिथं गांभीर्याने असायला हवं तिथं हे काहीतरी थोडंसं आपण म्हणूया की एखाद्या घरात मृत्यू झालाय आणि तिथं जाऊन हे जोक सांगत बसणार, किंवा एक वस्तुस्थितीचं भान हरवणं, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉझिटिव्ह सिम्पटम्स आपण शिकलो, निगेटिव्ह सिम्पटम्स मध्ये काय आहे, आणि सगळ्यात महत्वाचं हे सहा महिने किंवा एक वर्षापेक्षा जास्त असतील, आता हे वेगवेगळे डायग्नोस्टिक क्लासिफिकेशन आहेत, तर याला आम्ही स्किझोफ्रेनिया असा आजार म्हणतो. लक्षणं कळाले. मग पुढचा प्रश्न पडतो, किती लोकांना हा आजार होतो? तर खूप जास्त प्रमाणे बरं का, वन पर्सेंट, शंभरामागं एकाला हा आजार होतो. अगदी गणित सोपंच करायचं झालं ना, नाशिक जिल्ह्याची म्हणतोय मी, हा पन्नास लाख लोकसंख्या जर धरली तर त्यातल्या पन्नास हजार जणांना हा आजार असू शकतो. मग तुम्ही राज्याच्या पातळीवरती, देशाच्या पातळीवरती याचे मल्टिप्लिकेशन्स करा, खूप जास्त प्रमाणात हा आजार आढळतो. मग पुढचा प्रश्न असतो, मग हा आजार अनुवंशिक आहे का? अनुवांशिक आहे का हे थोडंसं कोडं आहे, पण एक बात, एक गोष्ट नक्की आहे की ज्या घरामध्ये हा आजार आहे त्यांच्या मुलांना, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना, बहीण, भाऊ, मामा, काका, आजी, आजोबा, म्हणजे हे जवळच्या नात्यांपैकी हा आजार होण्याची शक्यता वाढते. किती वाढते त्याचे पण वेगळे वेगळे गुणोत्तर आहेत. भाऊ बहिणीला असेल तर बारा टक्के शक्यता वाढते, दोन्ही आई बाबांना असेल तर चाळीस टक्के शक्यता असते. आम्ही जे मोनोझायगोटिक ट्विन्स म्हणतो, म्हणजे अगदी सारखे दिसणारे जुळे असतील आणि त्यातल्या एकाला झालाय तर दुसऱ्याला होण्याची शक्यता सत्तेचाळीस टक्के असते, ती पण शंभर टक्के नाहीये. म्हणून म्हणालो हा थोडासा गुंतेचा विषय आहे. मग पुढचा प्रश्न असतो बऱ्याच वेळा, मग हा आजार होतो का?
तर आता मी जे काय तुमच्याशी बोलतो आहे, माझ्या डोक्यामधल्या वेगवेगळ्या सिस्टम्स एकमेकांशी छान चर्चा करून, मुद्दे ठरवून आपण मी तुमच्यापुढे सुसूत्रतेने मांडू शकतोय. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, विचारांच्या प्रक्रियेमध्ये, भावनांच्या नियंत्रणामध्ये जर काही गडबड झाली तर हा आजार होतो. मग आम्ही डॉक्टर लोक जी ट्रीटमेंट देतो त्याला आम्ही डोपामाइन हायपोथेसिस म्हणतो. म्हणजे आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं जे केमिकल किंवा न्यूरोट्रान्समीटर वापरलं जातं त्याचं प्रमाण फ्रंटल लोब, नंतर लिम्बिक सिस्टम त्याच्यामध्ये जास्त होतं, त्यामुळे हा आजार होतो असं ग्राह्य धरलेलं आहे. आणि आमची जी काही ट्रीटमेंट आहे ती सर्व ह्याच्यावरती अवलंबून आहे. ओके, मग काय आहे कळालं, लक्षणं कळाले, किती लोकांना होतो, का होऊ होतोय बाबा हे कळालं. मग पुढचा प्रश्न येतो, हे रुग्ण बरे होतात का? तर इंडियन पायलट स्टडी केलेला आहे आपलं I C M R, Indian Council of Medical Research, एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या काळातला अभ्यास आहे हा. पण त्याच्यानुसार जगापेक्षा भारतातल्या या आजाराच्या रुग्णांचं बरं होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे व्हेरी फेवरेबल आउटकम जवळजवळ चाळीस टक्के, फेवरेबल आउटकम तीस टक्के, म्हणजे भारतातले सत्तर टक्के रुग्ण चांगले बरे होत आहेत. वीस टक्के लोकांना मॉडरेट म्हटलंय, म्हणजे त्यांना कदाचित आयुष्यभर गोळ्या लागू शकतात किंवा कायम त्यांना सायकॅट्रीच्या संपर्कात राहावं लागू शकतं. आणि दोन टक्के असे आपण दुर्दैवी रुग्ण म्हणूया की त्यांचा आजार हा वाढत जाणारा असतो. आपण ट्रीटमेंट तर द्यायलाच हवी, पण तो वाढत जाणारा असतो. त्याला बाकीचे बरेच गुंते आहेत. ओके, तर बरा होतो का? हो, सत्तर टक्के लोकांमध्ये चांगला बरा होतो, पण तीस टक्के लोकांमध्ये नाही बरा होतो. ओके, मग आणखी आम्ही डॉक्टर लोक कसे आडाखे बांधतो, याला आम्ही ना प्रोग्नोसिस म्हणतो. म्हणजे ज्यांच्या घरामध्ये कोणाला हा आजार नाहीये, ओके, नंतर जेवढा आजार हा उशिरा होतो, म्हणजे वयाच्या चाळीशी पन्नाशी नंतर जर झाला ना, ते चांगलं म्हणजे चांगलं नसतंच, पण लवकर होण्यापेक्षा चांगलं असतं. नंतर जे लोक व्यसन करत नाही, ज्यांना डोक्याचा काही मा आजार नाहीये किंवा मार लागलेला नाहीये, ज्यांच्या घरामध्ये कोणाला आजार नाहीये, तर हे सगळे ना गुड प्रोग्नोस्टिक सायन्स, म्हणजे ह्या गोष्टी असतील तर त्या व्यक्तीचा आजार बरा होण्याची शक्यता जास्त आहे. आणि ह्याच्या उलट घराण्यामध्ये आजार आहे, व्यसनं केली जातात, ऍक्सिडेंट झालेला आहे, डोक्यामध्ये काही आजार आहे डोक्यातले, म्हणजे आम्ही ट्युमर्स वगैरे म्हणूया, ओके, त्यानंतर निगेटिव्ह सिम्पटम्स मी जे बोललो, तर ह्या सगळ्या गोष्टी काय सांगतायत की हा आजार थोडासा चिवट होणार आहे बाबा, कदाचित ह्या व्यक्तीला आयुष्यभर औषधं लागणार आहे. तर हे सगळं तुम्हाला का सांगतोय आम्ही?
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं कॅन्सरचं सगळ्या लोकांना माहिती आहे की पहिल्या टप्प्यावर जर आपण कॅन्सर पकडला ना, शंभर टक्के बरा करता येतो. तसं आमच्या ह्या आजारामध्ये D U P, duration of untreated सायकोसिस नावाची एक कन्सेप्ट आहे. तर हा आजार जेवढ्या लवकर आपण पकडू शकू, जेवढ्या लवकर याच्यावरती छान शास्त्रशुद्ध उपचार सुरू होतील, तेवढा हा आजार बरा होण्याची शक्यता खूप जास्त आहे. मग एक तर हा आजार आहे हेच आपल्या लोकांना कळत नाही. आपल्याकडं असं बडबड करायला लागला, रात्री जागरण करायला लागला, भीती वाटते म्हणाला, भास होता म्हणाला, कुठं जातात बुवा बाबा, ह्या गावाला जा, त्या गावाला जा, ह्या मंदिरात जा, त्या दर्ग्यात जा, ह्या चर्चमध्ये जा, जे काही असेल ते सगळं करून थकल्यावर मग कुठेतरी डॉक्टर आठवतात. पण ह्याच्यामध्ये काय होतंय, सायकॅट्रिस्ट पर्यंत पोहोचण्यामध्ये त्या आजाराचे किंवा त्या व्यक्तीचे दोन तीन चार वर्ष वाया जातात आणि मग तोपर्यंत आजार पक्का झालेला असतो. तर तुमच्या घरामध्ये, तुमच्या आजूबाजूला असा आजार असणारी किंवा जी काही लक्षणं सांगितली अशा व्यक्ती असतील, त्यांना कल्पना द्या की हा आजार आहे, त्याच्यासाठी मनोविकार तज्ज्ञ अशी एक शाखा आहे आणि ते डॉक्टर्स चांगले उपचार करतात, चांगलं आयुष्य बदलत आहे. ओके, मग पुढचा विषय लांबतोय मला कळतोय, पण गरजेचा विषय आहे. मग जेव्हा आमच्याकडे लोक येतात ना, त्यांचं पहिलं वाक्य असतं, डॉक्टर झोपेच्या गोळ्या नका देऊ बरं का. म्हणजे मनोविकार तज्ञांकडे जणू काय फक्त झोपेच्याच गोळ्या आहेत बाबा, असं नाहीये. जसं जुन्या काही लोक बैलगाडीने जायचे, आता कारने जातात, विमानाने जातात. जसं वाहनांच्या आपण म्हणून संसाधनांमध्ये जर प्रगती झाली आहे तर औषधांमध्ये झाली नसेल का? जुन्या काळी जे क्लोरप्रोमॅझिन नावाचं एक औषध होतं, त्याचं नावच आम्ही ना लार्ज ॲक्टिल ठेवलं होतं, म्हणजे तेवढं एकमेव औषध उपलब्ध होतं एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी मध्ये मी. ओके, आजार असा झाला की त्याला ते औषध दिलं जायचं, त्याने बरा व्हायचा, पण ते व्यक्तीचं वजन वाढायचं, ती व्यक्ती झोपून राहायची, थोडीशी गुंगून राहायची, कशातच काही इंटरेस्ट राहायचा नाही. तर ते मान्य आहे मला, मी नाकारत नाही, पण त्याच्यातनं जे लोकांनी घेतलंय ना की सायकॅट्रिस्ट किंवा मनोविकार तज्ञ फक्त झोपेच्या गोळ्या देतात, हे बदलायला हवं. जेव्हा पेशंटचे नातेवाईक असं म्हणतात ना, मी हेच उदाहरण वापरत असतो, तुम्ही लहानपणी बैलगाडीने जायचात, मग आता जाता का? ते हसतात, नाही. मग त्या गोळ्या आता आम्ही नाही वापरत. एकोणीसशे ऐंशी, नव्वद, दोन हजार, दोन हजार दहा खूप नवीन, खूप मोजकं काम करणारी, कमीत कमी साईड इफेक्ट असणारी, चांगला गुण देणारी औषधं उपलब्ध आहेत. तर या असा आजार असतो हे कळणं महत्वाचं आहे. त्याच्यावरती सायकियाट्रिस्ट किंवा मनोविकार तज्ञ उपचार करतात हे समजणं महत्वाचं आहे. त्या व्यक्तींना प्रोत्साहन देणं की तुम्ही ट्रीटमेंट घ्या बाबा हो, हे महत्वाचं आहे. आणि जर आपल्या आजूबाजूला, घरामध्ये, समाजामध्ये जर असं कोणी व्यक्ती असेल तर हा आजार आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. ओके, नाहीतर बऱ्याच वेळा त्यांना खूप हिडीस फिडीस एक टोकाची वागणूक दिली जाते, त्या गोष्टी व्हायला नको. असं जरी तुम्ही करू शकलात तरी मी म्हणेल जागतिक स्किझोफ्रेनिया दिवस सफल झाला. हेच तर करायचं असतं ना जनजागृती म्हणजे. माहिती घ्या, अद्ययावत माहिती घ्या, जुन्या माहितीवरती विसंबून राहू नका आणि जे चांगलं असेल ते पुढे सुरू ठेवा. नमस्कार.